हे आपण पहिलं लावलं होतं छोटीशी दांडी कढीपत्त्याची, पण त्याचा रिझल्ट आपल्याला काही अशा प्रकारे ते पूर्णपणे सुकून गेलं, त्याच्यातून काहीच नाही झालं. तर आपण त्याला पुन्हा लावूया आणि त्याच्यासाठी पहिलीच माती आपण वापरूया, जेणेकरून, कारण की ती माती आधीची ओली आहे थोडीशी, त्याच्या त्याच्यामध्ये थोडंसं मऊपणा आहे आणि थोडंसं आपण कंपोस्ट घेतलं आहे, त्याच्यामध्ये अजून मिक्स करूया. त्यातली थोडी आपण घाण काढूया बाहेर, दगडी वगैरे, जेणेकरून अजून माती मऊ होईल. बघूया ह्यावेळेस X periment करून. माती पुन्हा त्या बॉटलमध्ये भरूया काप, आणि नंतरला मग आपण घेऊया कढीपत्त्याची दुसरी फांदी. मागच्या वेळेला आपण पूर्णपणे ते दांड्या काढून टाकल्या होत्या, ह्यावेळेस थोडीशी त्यांची फांदी ठेवूया साईडला, कैचीन काट कट करून घेऊया मध्येच. कैचीन मला वाटत नाही कट होईल, तर आपण इथे सुरीचा वापर करूया. सुरीने इथे कट करून इथे असं कट करून घेऊ आणि पुन्हा हा जो कढीपत्त्याचा पाला आहे तो पण ह्या भांड्यामध्ये टाकूया आणि वरून अशी माती पुन्हा टाकू. बघूया ह्यावेळेस आपल्याला कसा रिझल्ट मिळतोय की नाही. आणि मी कढीपत्त्याच्या एक बाजूला ज्या ज्या ठिकाणी आपल्याला लावायचं आहे तिथं आपण थोडंसं कोरफड लावूया. कोरफड लावून घेऊ आणि मग त्याच्यामध्ये लावू. आणि एक साईडला मी लावले वरच्या बाजूला थोडीशी हळद आणि ह्याला आपण ह्या डब्यामध्ये लावून घेऊया. पुन्हा त्याच्यावरती माती टाकून घेऊ, पूर्ण पॅक करू त्याला आणि थोडंसं पाणी घालू, जास्त नाही, पाणी थोडंच घालूया. आणि नंतर याला असं पिशवीमध्ये कवर करून घेऊ आणि इथं आपण ह्याला ठेवून देऊया. बघूया ह्याच्यामध्ये आपल्याला काय फरक मिळतो. आणि बाकीची राहिलेली फांदी आपण दुसरा त्याच्यामध्ये X periment करूया पाण्याच्या बॉटलमध्ये. इथे आपण बॉटलला होल केला आहे छोटासा, त्याच्यामध्ये आपण ही फांदी टाकूया. ह्याला पण एक साईडनं कोरफड लावूया थोडंसं, जो भाग आतमध्ये जाईल, आणि अशा पद्धतीने टाक ठेवू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ह्याची अपडेट पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ की आपल्याला रिझल्ट दोघांमध्ये कसा मिळतो आहे. आणि काही सजेस्ट करायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा.